नमस्कार. दहा वर्षापूर्वी घडलेलं अहमदपूर तालुक्यातल्या किनगाव जवळच्या गावाचं एक प्रकरण तुम्हाला आठवतंय? स्वाती पिटले आत्महत्या प्रकरण, ज्या विषयावर आपण मी मी संपादक म्हणून पुण्यनगरीमध्ये असताना त्यावरचे सत्यशोधनात्मक अनेक लेख लिहिलेले आहेत. एसटीचा पास नाही म्हणून एका मुलीनं आत्महत्या केली. एक पत्र लिहून ठेवलं की मला एसटीचा पास मिळाला नाही म्हणून मी आत्महत्या करते आहे. पुढे तत्कालीन परिवहन मंत्री दिवाकर रावते यांनी स्वाती अभय योजना सुरू केली. मदतीचा ओघ सुरू झाला. ते काय असेल ते असेल प्रकरण, आम्ही त्यातलं सत्य शोधण्याचा प्रयत्न केला. तेव्हा पास न काढण्या इतके, म्हणजे काढताच येणार नाही इतके पैसे तिच्या वडिलाचे नव्हते, अशी स्थिती नव्हती असं लक्षात आलं. कारण त्यांचा व्यवसाय कर्नाटकात जाऊन मळणी यंत्र चालवण्याचा होता, त्यामुळं दोन वाहनं त्यांच्याकडं होती, एक यंत्र त्यांच्याकडं होतं, उत्पन्नही बऱ्यापैकी होतं. पुढे एसटीतून अधिक माहिती घेतल्यावर तिच्या आत्महत्या केलेल्या दिवसाच्या नंतर सुद्धा पुढे चार पाच दिवस चालू शकत होता असा पास होता. कौटुंबिक स्थितीही बरी होती, पण कोणीतरी तसं पत्र असल्याचं सांगितलं आणि मोठा गजब माजला. पुढे हे सगळंच रद्द झालं, हा भाग वेगळा. आपल्याकडं मृत्यूचं भांडवल करण्याची एक पद्धत आहे आणि पद्धत अशी आहे की एखाद्या माणसाच्या मृत्यूचा विषय हा भावनिक असतो. मग त्या भावनिक मुद्द्याला पुढे करत त्याच्या मृत्यूचा उपयोग करून घेऊन वेगवेगळी पत्र टाकून एक असं चित्र केलं जातं की हे सगळंच फार एका मुद्द्यासाठी घडलेलं आहे. विशेषतः वेगवेगळ्या जातीसाठीची आरक्षण आंदोलनं याच प्रकारात मोडतायत. या आंदोलन चालू असताना एखाद्यानं आपल्या व्यक्तिगत कारणापोटी जीव दिला तर तो त्या आंदोलनासाठीचा जीव म्हणून गणला जातो. लातूर जिल्ह्यामध्ये तीन उदाहरणं वेगवेगळ्या जातीची अशी समोर आलेली आहेत, म्हणजे एकाच जातीची नाही, वेगवेगळ्या जातीची समोर आलेली आहे. त्या जातीचा समूहाचा उल्लेख मी करणार नाहीये, पण कोणतं आंदोलन पोलिसांच्या तपासात ते आत्महत्या खोटी कशी ठरली आहे हे तुम्हाला मात्र नक्की सांगणार आहे. पहिलं गाव आहे सिंदगी, अहमदपूर तालुका, लातूर जिल्ह्यातलं हे गाव. बळीराम मुळे नावाच्या एका व्यक्तीने विषप्राशन करून आत्महत्या केली. घटना घडली सव्वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला.
यानंतर त्याचा चुलत भाऊ संभाजी उर्फ धनाजी मुळे याने दावा केला की मयताच्या खिशामध्ये समाजाच्या आरक्षणासाठीची चिठ्ठी सापडली. ती चिठ्ठी घेण्यात आली, त्याच्या बातम्या आल्या, सगळं झालं. पुढे ती चिठ्ठी हस्ताक्षर तज्ज्ञाकडे पाठवण्यात आली आणि नंतर असं लक्षात आलं की ही चिठ्ठी मयतानं म्हणजे बळीराम मुळेंनी लिहिलेली नसून त्याचा चुलत भाऊ संभाजी उर्फ धनाजी मुळे यांनी लिहिलेली आहे. अहमदपूर पोलीस ठाण्यामध्ये या प्रकाराची गुन्ह्याची नोंद झाली आहे आणि ही आत्महत्या विष प्राशन करून व्यक्तिगत कारणामुळे आहे, आरक्षणामुळे नाही, हे स्पष्ट झालेलं आहे. दुसरं उदाहरण सांगतो. हे उदाहरण निलंगा तालुक्यातलं आहे. निलंगा तालुक्यातलं दादणी नावाचं गाव, या गावात तेरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी आत्महत्या झाली. शिवाजी वाल्मिक मेळे नावाचा एका व्यक्तीने इलेक्ट्रिक शेगडीला स्पर्श करून आत्महत्या केली. आता हा अपघात होता की आत्महत्या यावरही चर्चा होऊ शकेल. तुर्तास त्याला आपण अपघाताच्या ऐवजी आत्महत्या म्हणू, मी असा दावा करत नाहीये कोणता. त्याच गावातला एक पत्रकार आहे पिटले नावाचा, त्याने पुन्हा चिठ्ठी ठेवली आणि सांगितलं की हा प्रकार जातीला आरक्षण न मिळण्यासाठी घडलेला आहे. पोलिसांनी या पत्रकाराच्या हस्ताक्षराची पडताळणी केली आणि पत्रकाराचंच हस्ताक्षर असल्याचं लक्षात आलं, मयताचं नाही. गुन्हा नोंद झाला, पत्रकारावर रीतसर कारवाई सुरू आहे. पत्रकार यासाठी आवर्जून सांगतोय की अशीच घटना जेव्हा त्या स्वाती प्रकरणात घडली होती तेव्हा यातही एक पत्रकार होता. बाकी तपशीलवार बोलू. अजून एक घटना आहे चाकूर तालुक्यातली. चाकूर तालुक्यातलं हनुमंतवाडी गाव, या गावामध्ये अनिल नावाच्या एका व्यक्तीने आत्महत्या केली. नरेंद्र नावाच्या व्यक्तीने चिठ्ठी सापडल्याचं म्हटलं. चौदा सप्टेंबर दोन हजार पंचवीसची ही घटना, म्हणजे मागच्याच महिन्यातील, अजून महिनाही झाला नाही. तपासणी झाली आणि लक्षात आलं की ही आत्महत्या सुद्धा आरक्षणाच्या आंदोलनाकरता नाही आहे, तर या आत्महत्येमध्ये सरळ सरळ प्रकार आहे तो म्हणजे आरक्षणाची आत्महत्या दाखविण्याचा. वेगवेगळ्या जाती सध्या आरक्षणासाठीची लढाई लढतायत, लोक त्याबाबत भावनिक आहेत. खरोखर काही आत्महत्या होत आहेत, पण काही मृत्यूंना आत्महत्या दाखवून या स्वरूपाचं चित्र निर्माण करणं भयंकर आहे. यामुळं आत्महत्येच्या उंबरठ्यावर असलेल्या लोकांना अधिकची प्रेरणा मिळते. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये करमाड पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये अशीच एक घटना घडली होती. मुलीचं शिक्षण होऊ शकत नाही म्हणून एका माणसानं आत्महत्या केली असं दाखवण्यात आलं. चित्र फार वेगळं होतं.
चित्र फार वेगळं होतं. अशा स्वरूपाच्या आत्महत्या दाखवून त्या आंदोलनाला अधिक तीव्र, उग्र करण्याचा प्रयत्न होतो. कोणताही समूह, जात, धर्म आपल्या माणसांचा जीव गेला की अधिक आक्रमक होतो आणि ही आक्रमकता यावी यासाठी नैसर्गिक, अपघाती किंवा व्यक्तिगत कारणामुळे घडलेल्या मृत्यूला या आरक्षणासाठीच्या आत्महत्या दाखवून जर वातावरण बिघडत असेल तर यावर आळा घालणं आवश्यक आहे. लातूर पोलिसांनी तत्परतेने हे मुद्दे समोर आणले. खरं तर लातूर पोलिसांच्या वरती यावर किती आरोप होतील, काय काय होईल माहीत नाही मला, पण तरीही हे समोर आणलं हे खूप चांगलं घडलं. कारण अशा प्रवृत्तीला आळा घालून या रोखणं, हे प्रकार रोखणं आवश्यक आहे. मुळात आत्महत्याच रोखणं आवश्यक आहे. जर झाल्या तर मड्याच्या टाळूवरचं लोणी खाण्यासाठी त्या मयताचा वापर करणं अजिबात योग्य नाही, एवढंच मला सांगायचं आहे. नमस्कार.